नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. थंडीला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे घराघरात वेगवेगळे पदार्थ केले जातात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे खारीक खोबऱ्याचे लाडू. आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक आणि अतिशय सोप्या पद्धतीने खारीक खोबऱ्याचे लाडू कसे करायचे ते दाखवणार आहे. साखर न वापरता गूळ घालून मी हे लाडू करणार आहे. लाडू पौष्टिक होण्यासाठी आपण नेहमीच त्यामध्ये विविध प्रकारचे ड्रायफ्रूट्स वापरत असतो. लाडूची पौष्टिकता आणखी वाढावी यासाठी मी यामध्ये आणखी काही पौष्टिक पदार्थ वापरणार आहे. ते पदार्थ काय आहेत हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो खारीक घेतलेली आहे. खारीक फोडून घेतलेली आहे, त्यामधले बिया आणि त्याची देठं काढून घेतलेली आहे आणि उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घेतलेली आहे. मी खारीक मिक्सरमध्ये पावडर करून घेणार आहे. त्यासाठी मी अगोदर खलबत्त्यामध्ये थोडीशी कुटून घेणार आहे. मिक्सरमध्ये पावडर करायचे असेल तर असं खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून घ्या, नाहीतर मिक्सर तुटू शकतो. या पद्धतीने खलबत्त्यामध्ये खारीक कुटून थोडीशी मऊ करून घ्यायची आहे, म्हणजे मिक्सरमध्ये पटकन पावडर तयार होते. तुम्ही मार्केटमधून खारीक पावडर विकत घेऊ शकता, पण पावडरमध्ये कधीकधी भेसळ असण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही घरीच पावडर बनवून घ्या किंवा गिरणीमध्ये कुटून आणलं तरी चालेल. बघू शकता या पद्धतीने मी खारीक थोडी थोडी घेऊन कुटून घेतलेली आहे. खारीक आता बरीचशी मऊ झालेली आहे. आता मी ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. या पद्धतीने थोडी थोडी खारीक कुटून घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. बघू शकता तर खारीक पावडर बारीक झालेली आहे. आता याच पद्धतीने मी सर्व खारीक पावडर तयार करून घेणार आहे. सगळी खारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि खारीक खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी एक वाटी तूप घेतलेलं आहे. आता यामधलं काही तूप आपण डिंक तळण्यासाठी घेऊया. मी इथे पन्नास ग्रॅम डिंक घेतलेला आहे, तो आता या तुपामध्ये घालून तळून घेऊया. बघू शकता डिंक आता हळूहळू फुलायला लागलेला आहे. डिंक आता छान सगळा फुललेला आहे, तर तळून झालेला आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. आता याच तुपामध्ये पन्नास ग्रॅम बदाम घालूया. बदामसुद्धा छान फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम किंवा लोच ठेवायचे आहे आणि छान खरपूस असे फ्राय करून घ्यायचे आहेत.
बदाम छान फ्राय झालेले आहेत. आता ते सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये पन्नास ग्रॅम काजू घालायचे आहेत आणि काजूसुद्धा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. काजू फ्राय करून झालेले आहेत, तर ते सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये मी पन्नास ग्रॅम पिस्ता घालणार आहे. मी इथे पन्नास ग्रॅमचं प्रमाण वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटमध्ये कमी जास्त प्रमाण करू शकता. पिस्ते आता व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता ते आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता मी हे तूप एका वाटीत काढून ठेवणार आहे, का ते सांगते. आता मी तुम्हाला म्हटलं होतं त्याप्रमाणे या लाडूंची आणखी पौष्टिकता वाढवण्यासाठी मी यामध्ये दोन पदार्थ घालणार आहे. ते म्हणजे मी पन्नास ग्रॅम यामध्ये सनफ्लावर सीड घालणार आहे आणि पन्नास ग्रॅम पंपकिन सीड्स घालणार आहे. पंपकिन सीड्स आणि सनफ्लावर सीड्स हे डोळ्यांसाठी, केसांसाठी आणि हृदयरोगासाठी खूपच उपयुक्त असतात. तसंच शरीरातली इतर कमतरता पूर्ण करण्यासाठी उपयुक्त असतात. त्यामुळे तुम्ही लाडवामध्ये हे पदार्थ जरूर वापरा. आता मी हे सीड नुसतेच भाजून घेणार आहे थोडेसे आणि आता नंतर त्यामध्ये मी मगाशी काढून ठेवलेलं तूप थोडंसं टाकणार आहे. सीड्सची साईज बारीक आहे त्यामुळे मी तूप काढून घेतलं होतं. तूप काढून घेतलं नसतं तर आपल्याला सीड्स लवकर बाहेर काढता येत नाहीत, त्यामुळे मी या पद्धतीने सीड्स भाजून घेतलेले आहेत. हे सिक्रेट आणि पौष्टिक पदार्थ तुम्ही लाडूमध्ये कधी ट्राय केले असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता हे छान फ्राय झालेले आहेत. आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता याच फ्राय पॅनमध्ये खारीक पावडर टाकून दोन ते तीन मिनटं फक्त गरम करून घ्यायचे आहे. म्हणजे लाडूसुद्धा भरपूर दिवस टिकतात आणि थोडंसं खरपूसपणा पण वाढतो. बघू शकता या पद्धतीने मी खारीक पावडर फक्त गरम करून घेणार आहे. खूप जास्त भाजायची नाही, फक्त गरम होईल इतपत फ्राय पॅनमध्ये अशा हलवून गरम करून घ्यायचे आहे. खारीक पावडर आता गरम करून झालेली आहे. आता मी ती एका मोठ्या परातीमध्ये काढून घेते. मी इथे पंधरा सोळा विलायचीच्या बिया सोलून घेतलेल्या आहेत, त्या आता मिक्सरमध्ये टाकूया आणि आता त्यामध्ये थोडीशी साखर टाकून बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता ती या खारकेच्या पावडरमध्ये टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये जायफळ पावडर, सुंठ पावडर, मेथीची पावडर वगैरे टाकू शकता. मी इथे पंचवीस ग्रॅम भाजलेली खसखस घेतलेली आहे. आता ती मिक्सरमध्ये पावडर करून घेऊया. खसखशीची पावडर करून घेतलेली आहे, तीसुद्धा यामध्ये घालूया. मी इथे पाव किलो खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही हे खोबरं भाजूनसुद्धा घालू शकता, पण मी कच्चंच घालणार आहे.
भाजलेली खोबऱ्याची चव कोणाकोणाला आवडत नाही, तसेच आमच्या घरीही आवडत नाही, त्यामुळे मी खोबरं कच्चंच घातलेलं आहे. आता हे भाजलेलं सगळं साहित्य मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि डिंकसुद्धा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे किंवा डिंक तुम्ही क्रश करून टाकू शकता. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स मी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेते. बघू शकता जाडसर असे ड्रायफ्रूट्स वाटून घेतलेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स या खारी खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. डिंक वाटून मी या मिश्रणामध्ये घातलेला आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, त्यामुळे तुम्ही ते करून घ्या. ते खारीक खोबऱ्याच्या मिश्रणाला असा मध्ये थोडासा खड्डा तयार करून घेऊया, कारण आपण त्यामध्ये वितळवलेला गूळ घालणार आहोत. आता मी पुन्हा एकदा पॅन गरम करायला ठेवलेला आहे. मी मग असे ड्रायफ्रूट्स तळताना जे तूप उरलं होतं ते यामध्ये अगोदर घालणार आहे. मी एक पूर्ण वाटी भरून तूप घेतलेलं आहे. आता त्यामधलं थोडंसं तूप मी घातलेलं आहे, थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे. एकदम तूप घालू नका, नाहीतर लाडू खूप तुपकट होतील. मी इथे जवळपास तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर तो या तुपामध्ये टाकून आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. त्याचा पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. बघू शकता तीन चार मिनिटानंतर गूळ आता विरघळायला लागलेला आहे. गूळ आता पूर्णपणे विरघळलेला आहे. आता यामध्ये मी कापलेले मनुक्याचे तुकडे घालणार आहे. इथे पन्नास ग्रॅम मनुके घेतलेले आहेत आणि काळे मनुके घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पिवळे मनुकेसुद्धा घालू शकता. मी इथे मनुके गरम गुळात घातलेले आहेत, त्यामुळे मनुक्यांमधला ओलसरपणा कमी होतो आणि लाडू खूप दिवस टिकतात. बघू शकता गूळ आता छान वितळलेला आहे. अगदी एखादा बुडबुडा याला येत आहे, ज्या व्यवस्थित विरघळलेला आहे. हा गूळ आता आपण या मिश्रणामध्ये घालूया. गूळसुद्धा खूप पौष्टिक असतो. आता हे गुळाचे मिश्रण आपण उलथण्याने मिक्स करून घेऊया, कारण हे खूप गरम आहे, त्यामध्ये लगेच हात घालू नका. थोडा वेळ असं उलथण्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं कोमट होईपर्यंत उलथण्याने हलवत राहायचं आहे. आता मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे. आता हाताने आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता या पद्धतीने सगळीकडे गुळाचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि बघू शकता आता छान बाइंडिंग आलेलं आहे. आता आपण याचे लाडू करून घेऊया. थोडंसं गरम असतानाच याचे लाडू करून घ्यायचे आहेत. हे मिश्रण जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडं थोडं तूप गरम करून घालू शकता. आता हे मिश्रण थोडंसं गरम आहे तोपर्यंत त्याचे पटपट लाडू करून घ्यायचे आहेत. बघू शकता आता या पद्धतीने मी सर्व लाडू करून घेणार आहे.
सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला लाडू करून दाखवलेले आहेत. तुम्ही सुद्धा या थंडीमध्ये नक्की या पद्धतीने पौष्टिक असे खारीक खोबऱ्याचे लाडू नक्की करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.